म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले कतोरे साहेब? किती भरले? किती फॉर्म किती भरले?
98% पेक्षा जास्त महिला आपल्या महाराष्ट्रात हायएस्ट आहेत.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबर 1च्या लाडक्या बहिणींचे फॉर्म इकडे भरले आणि खात्यात पण 2 हप्ते दिले, नंतर 3 हप्ते दिले. विरोधक म्हणाले की लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे काय तुम्हाला सांगायचं, पहिले म्हणाले येणारच नाहीत. अरे पण सरकार हे काढून घेणार नाही, हे देणार सरकार आहे. हे देना बँक आहे, ही लेना बँक नाही. ही हप्ते भरणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 हप्ते भरणार सरकार. पूर्वीचा सरकार हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार होतं, आता माझं सरकार हप्ते भरणार आहे. आणि म्हणून मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो, शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी गरिबी पाहिली आहे. माझ्या आई कसं घर चालवायची मी पाहिली आहे, कसे काटकसर करायची, दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे कशी वाचवायची. म्हणून जेव्हा माझ्या हातात अधिकार आला, मी मुख्यमंत्री झालो, तेव्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला अशा योजना करायच्या. ताबडतोब योजनांना आम्ही गती दिली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही यशस्वी केली, सुपरहिट झाली आणि ती लोकांच्या पायाखालची वाळू सरकली. मग म्हणाले लाडक्या भावाचं काय? लाडका भाऊ पण केला. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना 6,000, 8,000, 10,000 रुपये आम्ही स्टायपंड दिला, प्रशिक्षण भत्ता चालू केला. हा देणारा देशातला पहिलं राज्य आहे, आपलं पहिलं राज्य अशा प्रकारची योजना चालू करणार. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच मी आपल्याला सांगतो की ही लढाई जी आहे, ही लढाई महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये नाही आहे. ही लढाई विकासाची लढाई आहे. विकास विरोधी लोकांची आणि विकासाच्या बाजूच्या लोकांची लढाई आहे. आपण विकास करणारे लोक आहोत. एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. आणि म्हणून आम्ही महायुतीचा हा वचननामा काढला. हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी.